नमस्कार पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता पाहूया ठळक घडामोडी पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे परंडा तालुक्यातील महत्वाच्या घडामोडी परंडा एस टी बस आगरात भंगार बसचा भरणा भंगार झालेल्या एस टी बस मुळे प्रवाशांचे हाल विकासाच्या गप्पा मारणाऱ्या पुढाऱ्यांचे दुर्लक्ष लांबपल्ल्याच्या प्रवासात देखील भंगार बसचा वापर परंडा आगाराला नवीन बस देण्याची मागणी नजराना स्टील मशीन परंडा सेल्स आणि सर्व्हिस सुविधा पत्ता बायपास रोड पोलीस कॉलनी समोर कुर्डवाडी रोड परंडा आता बातमी विस्ताराने परंडा एस टी बस आगारातील भंगार झालेले बस प्रवासादरम्यान सतत बंद पडत असल्यानं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे परंडा आगराची परंडा सोलापूर बस बुधवार दिनांक मे रोजी मार्गावर बार्शी ते परंडा प्रवासादरम्यान या भंगार झालेल्या वाफा मारू लागले चालू बसमध्ये चालकानं इंजिनमध्ये पाणी टाकत टाकत परंड्यापर्यंत प्रवास पूर्ण केला तीस मिनिटाच्या प्रवासाला जवळपास दोन तास वेळ लागला यामुळे प्रवाशांना उष्णतेचा मोठा त्रास सहन करावा लागला परंडा बस आगराच्या बसेस प्रवासादरम्यान बंद पडण्याच्या घटना वाढल्या असून नवीन बसेस देण्याची मागणी नागरिकांनी यापूर्वी केली होती मात्र परंडा आगाराला अद्याप नवीन बस देण्यात आला नाही यामुळे अनेक वर्षांपासून भंगार बस वापरल्या जात आहे विकासाच्या गप्पा मारणारे राजकीय पुढारी यांचे देखील नागरिकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद